शेतकरी मित्रांनो, खते खरेदी करताना कोणती काळजी घेणे आवश्यक आहे पहा. मित्रांनो, मागील 15 दिवसापासून या ठिकाणी जिल्ह्यात अनेक भागात पेरणी योग्य पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी खरीप हंगामात पिकाची लागवड केली आहे. आता शेतकरी खते खरेदी करण्याच्या तयारीत आहे, परंतु या खताच्या हंगामात अनेक बोगस खत विक्रेते खताच्या किमतीत कमी जास्त प्रमाण करतात, तसेच खतामध्ये भेसळ केली जाते. सामान्य शेतकऱ्यांना युरिया खताची किंमत परवडण्यासारखी आहे, परंतु 10-26-26 DAP MOP या खतांच्या किमती जवळपास 1300 ते 1500 रुपयापर्यंत गेल्या आहेत. मात्र खते खरेदी करताना शेतकऱ्यांना अधिकृत विक्रेत्याकडून रीतसर पावती घेऊनच खरेदी करावी. खतांच्या खरेदीची पावती पिकाची पाहणी होईपर्यंत जपून ठेवावी. भेसळची शंका दूर करण्यासाठी खताची पाकिटे व गोणी सीलबंद मोहरबंद असल्याची खात्री करावी. कमी वजनाच्या निविष्ट तसेच छापील किमतीपेक्षा जास्त किंमत खताची विक्री सुरू असेल तर कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. दरम्यान कृषी विभागामार्फत खत किंवा बियाणे विक्रेत्यावर कारवाई केली जाते. शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तर अर्ज कसा करायचा पहा. खतामध्ये जर भेसळ किंवा कमी वजनाच्या निविष्ठा खरेदी करण्यात आल्या असतील तर विक्रेत्यावर कारवाई होते. शेतकऱ्यांनी संबंधित वस्तूंचा पुरवठा ठेवावा, तसेच विक्रेत्याकडून घेतलेली बिलाची जवळपास जी पावती आहे, प्रत आहे ती जवळ ठेवावी. यानुसार तालुका कृषी अधिकारी यांच्याकडून लेखी अर्ज करावायचा आहे. या अर्जात खतामध्ये काय अडचण आहे याचा स्पष्ट उल्लेख करायचा आहे. संबंधित खत विक्रेत्यावर त्यामार्फत कारवाई होते. तर मित्रांनो, प्रमुख खतांच्या किमती किती आहेत पहा. खताचे नाव आहे आणि खताचे वजन दिलेलं आहे आणि खताची किंमत दिलेली आहे. तर युरिया आहे 45 किलोचा 266, DAP 50 किलोचे 1350, त्यानंतर 10-26-26 50 किलोचे 1470 रुपये आणि MOP 50 किलोचे आहे 1670 रुपये. असे आहेत प्रमुख खतांचे भाव. तर खते बियाण्याच्या किमतीत किंवा वजनात शेतकऱ्यांची कोणतीही अडचण येत नाही, परंतु शेतकऱ्यांना देखील खते बियाणे अधिकृत विक्रेत्याकडून खरेदी करावीत. अद्याप शेतकऱ्याकडून जास्त प्रमाणात खताची मागणी झालेली नाही, पण यावर्षी खताच्या पुरवठ्यात कोणतीही अडचण येणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे काही तुम्ही खत माल पाणी घेत आहेत, जे बिल आहे ते जपून ठेवण्याची या ठिकाणी गरज असते. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांनो या ठिकाणी खरेदी करताना खते जे आहेत ते खरेदी करताना तुम्हाला कोणकोणती काळजी घ्यायची आहे त्याबाबत आपण माहिती सांगितलेली आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती पण असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.